मध्ये सोलापूरमध्ये नरेंद्र मोदी आले होते आणि त्यावेळी मोहितेंनी नरेंद्र मोदी अर्थात भाजपला पाठिंबा दिला होता. याबदली त्यावेळी मोहितेंच्या घराण्यामध्ये आपण पाहिलं तर एक MLC म्हणजे विधान परिषदेची आमदारकी आलेली होती. पण 2024 मध्ये राजकीय चित्र पूर्ण बदललेलं आहे आणि पुतणेच धैर्यशील मोहिते आपल्यासोबत आत्ता आहेत, ज्यांची आज अधिकृतरित्या शरदचंद्र पवार यांचा पक्ष आहे त्यामार्फत उमेदवार म्हणून घोषणा आली. 10वा उमेदवार, पवारांचा शेवटचा उमेदवार म्हणून घोषणा, अधिकृत घोषणा झाली. इतके दिवस सगळा सस्पेन्स मेंटेन ठेवलेला होता, थोडं वेट अँड वॉच भूमिकेत तिकडून पवार पण होते, इकडून तुम्ही पण होते. नक्की काय तुमची प्रतिक्रिया पहिली या सगळ्या?
आज मला खऱ्या अर्थाने आनंद होतोय की या सोलापूर जिल्ह्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनभावनेचा आधार करून आदरणीय पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी माझी उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली. त्याबद्दल मी त्या दोघांचाही आणि पक्षाचा आभारी आहे.
म्हणजे तिकीट सोडून किंवा उमेदवारी सोडून असं पवारांनी नक्की काय प्रॉमिसेस केलेत की ज्यावर तुम्ही इतके कन्व्हिन्स झालाय?
आम्ही कोणत्याही अटी शर्ती घातल्या नाहीत. विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि पवार साहेब हे 1965 पासूनची मैत्री आहे त्यांची. वेळोवेळी दोघं एकामेकाच्या अडचणीत, राजकीय अडचणीत उभे राहिलेले आहेत. पण मगाशी मी जसं सांगितलं की आमचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की उगवत्या सूर्याचं जेवढं महत्त्व आहे तेवढ्या मावळत्या सूर्याचंही महत्त्व राहिलं पाहिजे. आणि उगवत्या सूर्याचं जेवढं काम असतं तो दिवसभर कार्य करतो आणि मावळतो. म्हणून उगवत्या सूर्याला ज्या पद्धतीने आपण नमस्कार घालतो, सलाम करतो, तसंच मावळत्या सूर्याने अख्खा दिवस काम करून मावळतोय तो. म्हणून पवार साहेबांचं कार्य आहे, मोठं कार्य आहे. तो मावळतोय म्हणून त्याचा नमस्कार करायचा नाही असं शिकवण नाही दिलेली आम्हाला. मावळत्याचंही उगवत्या एवढंच महत्व आहे. पवार साहेबांचं कार्य महाराष्ट्रासाठी तसं आहे आणि त्यांच्या अडचणी काळात दादांनी त्यांच्यावर राहायचं नाही, आमच्या कुटुंबांनी त्यांच्यावर राहायचं नाही असं होऊ शकत नाही. आणि केवळ आणि केवळ त्यांच्या मागं जुने ऋणानुबंध आहेत. साहेबांच्या अडचणीच्या काळात उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे वाईट हाल चाललेले आहेत आणि या शेतकऱ्यांच्या हालासाठी उपाय कोण शोधू शकतं तर केवळ पवारसाहेब शोधू शकतात, म्हणून त्यांच्या मागं जायचं.
हा, पण तुम्ही आता पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. घरातच तुमच्या आणखी एक आमदारकी जी भाजपकडून आलेली आहे, अशा वेळी तुमचे बंधू या गोष्टी राजकीय दृष्टी ज्या त्यांच्याकडे आल्या त्या कॉम्प्रोमाइज करणार आहेत का आत्ताच्या घडला? कारण तुमची आधी कुटुंबामध्ये बैठक झाली मला आठवत आहे, त्यावेळी दादांनी या सगळ्याला होकार दिला, कारण तुमचा इंटरनल सगळा तो इश्यू होता की कोण नक्की कोणत्या पक्षात जाणार काय नाही हे सगळं ठरणार. पण मग तुमचे बंधू याच्यावरती आता कन्व्हिन्स आहेत का की ते भाजपसोबतच राहणार आहेत?
नाही, ते भाजपसोबत राहणार आहेत. आणि ज्या दिवशी पहिली बैठक झाली तेव्हा सर्वांनी सांगूनच टाकलं की तुमचं पक्ष आहे, तुम्ही तिथं इमानदारीने राहा, आमची काय अडचण नाही, आमचं कोणाचं म्हणणं नाही. परंतु ह्या खासदारांनी आणि ह्या आमदारांनी जो त्रास ह्या मतदारसंघात दिला त्याचं कधीच कुणी दखल घेतली गेली नाही. आणि आता आम्ही त्या मानसिकतेत नाही. शेवटपर्यंत आम्ही 11 तारखेपर्यंत वाट बघितली, 12 तारखेपर्यंत वाट बघितली. मी सगळ्यांना तारीखही सांगितली होती. प्रक्रिया सुरू झाल्यावर अजून किती दिवस थांबणार आम्ही वाट बघत?
पण मधल्या काळात देवेंद्र फडणवीसांसोबत सुद्धा बैठका झाल्याचं आठवत आहेत. नक्की काय घडलं काय पडद्यामागे एक्झॅक्टली, आणि त्यानंतर मग तरी सुद्धा ते वर्कआउट कसं काय नाही झालं?
कुटुंबाची बैठक झाल्यापासून आमचा त्यावेळेस निर्णय झाला की नाही, आपण माघारी जाऊ शकत नाही. आणि त्यावेळेसपासून दादांचा आणि आमचा या विषयावरती संवाद झालेला नाही. दादा कंटिन्यू मुंबईतच होते, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नाही झालेलं आमचं काही.
नाही, पण म्हणजे सागरवरती बैठक झाल्याचं मला आठवत आहे, पण तिथे नक्की देवेंद्र फडणवीसांना हे कन्व्हिन्स करण्यामध्ये कमी पडले असं म्हणता येईल का? कारण काय झालं, आता मी कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की गेले 5 वर्ष मोहिते कुटुंबियांची भाजपने फसवणूक केली अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. तुम्ही याला सहमत आहे का? कारण
मी पक्षाच्या वरिष्ठांकडे जिथं जिथं चुकतंय, ज्या चुकीच्या गोष्टी होतात, वारंवार सांगितलेले आहेत, प्रोटोकॉलप्रमाणे सांगितलेले आहेत. त्याच्यावर मी उत्तर देण्यापेक्षा जे प्रक्रियेत लोक होती ते या बाबतीत व्यवस्थित सांगू शकतात. माझं काम मी केलं, पक्षाने ऐकायचं नाही ऐकायचं पक्षाचं काम आहे ते, मी त्याच्यावर अधिक बोलू शकणार नाही.
नाही, पण तुमचे समर्थक ज्यावेळी हे सगळे म्हणतात, म्हणजे आज मोठं शक्ती प्रदर्शन होतं, 16 तारखेला तुम्ही प्रचाराचा नारळ फोडतायत, ते त्यांना ज्यावेळी असं वाटतंय की आपल्या नेत्याची फसवणूक झाली आणि ती भाजप पुरस्कृत फसवणूक आहे, त्यावेळी त्या नेत्याला नक्की काय वाटतंय?
हे बघा, माझी फसवणूक झालीच नाही. जे कार्यकर्ते पळत असतात, माणसातले मग कार्यकर्ते असतात, त्याच्या मागे 1000 एक लोक आहेत, 2000 आहेत, तो ग्रामपंचायत सदस्य होऊ शकतो, पंचायत समिती झेडपी सदस्य होऊ शकतो. अशी नावं आम्ही पदाधिकारी म्हणून सुचवली होती की इथे ह्या तालुक्यातून हे घ्या, म्हणजे सूचना केल्या होत्या. आणि जो माणूस गल्लीत सुद्धा निवडून येऊ शकत नाही, गल्लीतलं मतदान होऊ शकत नाही, त्याच्या कुटुंबातलं मतदान होऊ शकत नाही, अशा व्यक्तींचे पक्षाच्या पदाधिकारी म्हणून नेमणुका झाल्या. एक उदाहरण मी सांगायला लागले. अशा अनेक चुका वेळोवेळी घडत गेले, तर वेळोवेळी निदर्शनास आणून दिल्या. ज्यांनी ह्या दोघांनाही मतदान केलं नाही अशा लोकांना पदाधिकारी म्हणून निवड केली लोक पक्षाने, वर्ण नाही केली, स्थानिक लेवललाच करायला लावल्या निवडी, आणि त्या निवडींकडे दुर्लक्ष केलं गेलं. कार्यकर्त्यांवर जर अन्याय होत असेल, हा मला काही भलं आमच्या कुटुंबाला आमदारकी मिळो, खासदारकी मिळो, असं ते महत्त्वाचं नाही. माझ्या कार्यकर्त्याचा आत्मसन्मान लय महत्त्वाचा आहे.
पण मग तुम्ही म्हणताय जर कार्यकर्त्याचा आत्मसन्मान नाही झाला तर हा मेसेज तिथे फडणवीसांपर्यंत कन्वे होत होता का, की तिथे कुठे मध्ये ऑब्स्टॅकल होते या सगळ्यामध्ये?
सगळीकडे दिलेलं आहे आणि लेखी दिलेलं आहे. असं तोंडी कधी बोललो नाही आम्ही, लेखी दिलेलं आहे. अशा अशा घटना घडते ती होते. साहेबांकडे नाही दिलं, कारण का पक्षाचं प्रोटोकॉल म्हणून प्रदेशाध्यक्षांपर्यंत आम्ही या गोष्टी दिलेल्या आहेत.
एक महत्वाचं म्हणजे आता तुमची लढत थेट भाजपसोबत आहे. भाजपमध्ये सुद्धा अशा म्हणजे मगाशी प्रणिती शिंदे पण आल्या होत्या, त्यांचं पण असं आहे, माढा आणि सोलापूरमध्ये एक कॉमन गोष्ट आहे की दोघांचा जो राजकीय वैरी आहे तो भाजपच आहे दोन्हीकडे आता पाहता. बरं, या दोन्ही बाबतीत असं आहे की ज्या दोन्ही व्यक्तींना तिकीट मिळालेलं आहे भाजपकडून ते दोन्ही देवेंद्र फडणवीसांनी आग्रह केला दिल्लीमध्ये या तिकिटांसाठी आणि त्यामुळे तो आग्रह झाला आणि त्यानंतर त्या दोघांचं तिकीट आलं. तुम्ही तुमच्या भाषणामध्ये इथल्या आमदाराचा उल्लेख केला, तुम्ही म्हटले की बीडचं पार्सल वगैरे अशा पद्धतीचं त्या वेगवेगळ्या ठिकाणी बोलणं झालं, पण मग इनडायरेक्टली तुमचे शत्रू आता परत राजकीय दृष्ट्या देवेंद्र फडणवीस असतात, मग त्यांच्याबद्दल कधी वक्तव्य होणार आहे?
साहेब आमचे कधीच शत्रू राहिले नाहीत. उलट साहेबांनी
पॉलिटिकल वैरी
आता पक्ष टू पक्ष इलेक्शन होणार आहे, वैयक्तिक कोणावर इलेक्शन नाही होणार आमचं, बिलकुल होणार नाही. साहेबांबद्दल आदर आजही आहे आणि उद्याही राहील आम्हाला. त्यांनी केले आमच्या संस्थांसाठी, आमच्यासाठी केलेलं आहे. पक्ष कामकाज वेगळं आहे आणि विकास कामं वेगळी आहेत. इथल्या जनतेसाठी त्यांनी दिले दादांच्या सांगण्यावरून सगळं. त्यामुळे साहेबांना विरोध नाही आमचा, आता विचारधारेला विरोध आहे.
पण मग जर दादांच्या सांगण्यावरून देवेंद्र फडणवीसांनी गोष्टी काही कन्वे केलेल्या आहेत किंवा दिलेल्या आहेत असं तुम्ही म्हणताय, तर अशा वेळेस सुद्धा मी मगाशी जसं म्हटलं की मग नक्की पवार साहेबांनी असं काय सांगितलं की ज्यावर तुम्ही कन्व्हिन्स झालाय, जे विचारधारेच्याही पुढे जाऊन गोष्टी असू शकतात मे बी, म्हणजे ऋणानुबंध तुमचे आहेत, तुमचे संबंध आहेत, सगळं बरोबर आहे,
मगाशी मी सविस्तर बोललोच त्याच्यावरती. ह्याच्यावर मी 4 जून नंतर बोलीन काय असं सांगितलं तिथे साहेबांनी,
म्हणजे काही गोष्टी आहेत गुलदस्त्यात.
सांगेन 4 जून नंतर.
आणखी एक इंटरेस्टिंग या सगळ्यामध्ये म्हणजे तुमचे पवार साहेबांचे ऋणानुबंध असतील किंवा इकडे देवेंद्र फडणवीसांबद्दल तुम्ही म्हणता की बोलायचं नाही, पण एक गोष्ट फार क्लिअर आहे, म्हणजे तिकडे जसं खडसेंच्या घरामध्ये आहे की एक व्यक्ती भाजपसोबत आहे, एक व्यक्ती पवार साहेबांसोबत आहे, तुमच्या घरात पण आता तशाच आहे की एक व्यक्ती भाजपसोबत आहे आणि आज तुम्ही शरद पवारांच्या याच्याकडून अधिकृत पक्षप्रवेश केलाय. मुद्दा हा आहे की एकाच घरामध्ये ज्यावेळी वेगवेगळ्या पक्षांची लोकं असतात त्यावेळी केडरमध्ये मेसेज काय जातो, म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांना इथून बोध काय घ्यायचा?
नेत्यापेक्षा कार्यकर्ते खूप हुशार असतात आणि त्यांना चांगलं माहीत असते नेत्यांना कसं सरळ ठेवायचं. आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचा आदर करतो. तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस सुद्धा आणि आता सुद्धा, आणि मी माझ्या भाषणात सांगितलं, आजोबांपासून आम्ही कार्यकर्ते काय सांगतात, काय कार्यकर्ते काय आदेश देतात, त्या कौलावरती आम्ही आजपर्यंत आमचे राजकीय निर्णय घेतलेले आहेत आणि इथून पुढे घेत राहू.
शेवटचा प्रश्न, कौटुंबिक बैठक झाली त्यानंतर तुम्ही निर्णय घेतला, तुम्ही सांगितलं, पण तुमचे बंधू तिकडे भाजपकडून आमदार आहेत, त्यांचा याला विरोध होता का? कारण आज ते दिसले नाहीत या सगळ्यामध्ये कुठे, म्हणजे कौटुंबिक निर्णयात त्यांना विश्वासात घेण्यात आलं होतं का किंवा त्या बैठकीला होते का?
पहिल्या बैठकीला दादा होते, दादांनी विरोध केला होता या सगळ्या गोष्टींना,
की तुम्ही राष्ट्रवादीसोबत जायचं नाही.
नाही जायचं.
बरं,
सगळे त्यांना नाईलाज झाला की आम्हाला स्वतंत्र निर्णय घ्यावा लागला आणि त्यांना त्यांच्या निर्णयावर ठाम राहावं लागलं. आणि त्यानंतरच बाळदादांनी सांगितलं स्पष्टपणाने की तुम्ही तुमचा पक्ष, आम्ही आमचा पक्ष, आमची वाट निवडतो. घरगुती संबंध हे 8 तारखेनंतर होतील मतदान झाले की.
मी प्रश्न मुद्दाम विचारला कारण परवा सोशल मीडियावरती पोस्ट होती वाढदिवसानिमित्त, तिथे त्यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे एक सिम्बॉलिक ती पोस्ट होती की विचारधारा किंवा तुमचे तुमचे जे पुढचे विचार आहेत ते तुम्ही घेऊन पुढे जावं वगैरे. यातून प्रश्न मुळात हा निर्माण होतो की ज्यावेळी कौटुंबिक बैठका होतात त्यावेळी एकमेकांना विश्वासात घेणं हीच त्या प्रोसेसचा भाग असतो. ती झाली का? आणि जर ती नसेल झाली तर मग येणाऱ्या या सगळ्याचे पॉलिटिकल काहीतरी रिपरकशन्स असतील, कारण कौटुंबिक निर्णयांमध्ये एखाद्या गोष्टीवरती वादविवाद असणं हे स्वाभाविक आहे, पण त्यातून जे वेगवेगळे आपण निर्णय घेतो त्यातून येणाऱ्या काळात तुमची पूर्ण राजकीय दिशा ठरणार आहे.
मी या बाबतीत सविस्तर बोललोच तुम्हाला की दादांनी दादांचा निर्णय घेतलाय आणि बाकीच्या कुटुंबांनी जो निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही घेतलेला आहे.
पण आता काही बोलणं झालं नाही त्यांच्यासोबत?
नाही, बिलकुल नाही. ज्या दिवशी बाळदादांनी सांगितलं तुमचा तुम्ही झेंडा घ्या, आमचा आम्ही झेंडा घेतो, दोन झेंडे स्वतंत्र झाले, त्यानंतर कधी संवाद नाही त्या विषयावरती.
धन्यवाद. तर Dhairyasheel Mohite यांना नुकतंच तिकीट जाहीर झालेलं आहे आणि इंटरेस्टिंगली म्हणजे खूप मोठा सस्पेन्स ठेवलेला होता, त्यानंतर बराच वेळ गेला, पवारही शांत होते, मध्ये सागरवरती बैठका झाल्या आणि या सगळ्यानंतर अखेर उमेदवारी जाहीर झाली. सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघांमध्ये आणि रादर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक डॉमिनेटिंग फॅमिली म्हणून मोहिते पाटलांना ओळखलं जातं. येणाऱ्या काळात राजकीय स्थिती नक्की काय असेल आणि 4 जून जो त्यांनी उल्लेख केलाय, ज्या दिवशी सगळ्याचा निकाल लागणार आहे, त्या दिवशी नंतर नक्की चित्र आणखी काय ते स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, सोलापूर.